रोजच्या उपयोगात पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, भाज्या कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. यात व्हिटॅमिन बी मोठ्या प्रमाणात उतरते, त्यामुळे हे फेकू नाही. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळताना वापरता येते. नंबर दोन, कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर कढीपत्त्याची वीस पाने अनशापोटी चावून खावे की कोलेस्ट्रॉल लेवलला येतं. नंबर तीन, मिठाच्या बरणीवर टीप कागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. पावसाळ्याचं खूपच मिठाला पाणी सुटतं, तर तुम्ही ही पद्धत वापरू शकतात. नंबर चार, फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लास्टिक पेपर ठेवावा, त्याने ट्रे चटकन निघतो. नंबर पाच, चहाच्या भांड्याला डाग पडले असतील तर त्या भांड्याला मीठ लावून घासावं की चहाचं भांडं छान चकाचक निघतं. नंबर सहा, पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम तसाच राहतो. नंबर सात, हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावे की कांद्याचा वास निघून जातो. नंबर आठ, मळलेले बेडशीट गोदडी धुवायला आपल्याला खूप त्रास होतो, मग अशा वेळी काय करायचं? त्यासाठी आधी ते आपल्या हाताने थोडं धुवून मग वॉशिंग मशीनमध्ये टाका की बेडशीटचे डाग छान लवकर निघून जातात. नंबर नऊ, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे दोन ते तीन थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. नंबर दहा, चहा करताना तुम्ही किसलेले आलं शेवटी जर टाकलं तर त्याचा स्वाद चहाला खूप छान येतो, जास्त येतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.